कडाक्याच्या उन्हात गारव्यासाठी एसी, फ्रीज, कूलर खरेदी करण्याच्या विचारात आहात? मग हॅवल्स ब्रँडची लॉयड गॅलरी आहे ना, त्यासाठी कोल्हापूर, पुणे, मुंबईत जाण्याची गरज नाही. सिंधुदुर्गात पहिल्यांदाच कणकवलीत हॅवल्स ब्रँडची सुसज्ज लॉयड गॅलरी, अत्याधुनिक पद्धतीचे heavy duty A C, deep fridge, cooler तसेच कमी वीज बिल येण्यासाठी five star A C, four star, three स्टारची पूर्ण रेंज, वेगवेगळ्या दर्जेदार ब्रँडेड कंपनीच्या वस्तूही उपलब्ध. एवढंच नाही तर सेल आफ्टर सर्व्हिसही उपलब्ध. आता अधिक वेळ दौडू नका. पत्ता आर वाय एंटरप्राइजेस, वागदे नाईक पेट्रोल पंपासमोर, कणकवली. मोबाईल नंबर शहाण्णव एकोणीस एकसष्ट पंधरा अठ्ठावन्न आणि एक्याण्णव तीस चौतीस एकोणऐंशी शून्य आठ. Adarsh education society national English medium school Nadgive येथील विद्यार्थी श्रीलंका अभ्यास दौऱ्यासाठी रवाना झाले. प्रशालेत घेण्यात आलेल्या गो ग्लोबल या स्पर्धेअंतर्गत घेण्यात आलेल्या स्पर्धे परीक्षेमध्ये मोबाईल नंबर मिळवलेल्या तीन विद्यार्थ्यांना श्रीलंकेला अभ्यास करण्यासाठी पाठवण्यात आलंय. Adarsh education society national English medium school Nadgive ही नेहमीच विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देत असतं आणि त्यामुळेच नडगिवे इंग्लिश मीडियम स्कूलमधील गो ग्लोबल या स्पर्धेअंतर्गत शाळेतील इयत्ता दहावीतील महवीश मुल्ला, इयत्ता नववीतील सुजल महातो, इयत्ता आठवीतील झिनात सारंग या विद्यार्थ्यांची निवड करण्यात आली होती. पंचवीस एप्रिलला ते श्रीलंकेच्या अभ्यास दौऱ्यासाठी कणकवलीतील वंदे भारत या ट्रेननं मुंबईला रवाना झाले. तिथून ते विमानानं पुढील प्रवासासाठी जाणार आहेत. त्यांच्या समवेत शाळेतील सहाय्यक शिक्षिका श्रद्धा आलते याही आहेत. ह्या श्रीलंका दौऱ्यासाठी संस्था अध्यक्ष मनोज गुळेकर आणि प्रशालेचे संचालक सीईओ नीता शुक्ला यांचे या मुलांनी आभार मानले. यावेळी रेल्वे स्थानकात मुलांना पुढील प्रवासाला शुभेच्छा देण्यासाठी शाळेचे सेक्रेटरी मोहन कावळे, मुख्याध्यापिका नीलम डांगे तसेच शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी, पालक उपस्थित होते.
तुम्ही आता श्रीलंकेला जाताय, कॉलेजमार्फत जाताय, काय करणार तिथे जाऊन?
Uh, actually, it is an educational tour, so we will go and enjoy, and uh, we will come to know the about different places. I will enjoy it.
हां, कॉलेजकडून एक चांगली संधी मिळते, काय सांगाल स- संस्थेबद्दल?
It's an golden opportunity. I am very grateful for the school and the all other committee members. I am very happy.
जाऊन तुम्ही
मी तिकडे जाऊन घुमणार फिरणार.
हां.
पहिला तर हॉटेलमध्ये जाणार आहे.
हां.
पण तिथे फ्रेश होऊन आरामात असंच बसणार आणि फ्रेश होणार आणि परत जाणार एलिफंट ऑर्फनेजला, नंतर टेम्पल्स आणि कल्चरल कल्चर्स बघणार त्यांचे.
अं, सा काय सांगाल संस्थेबद्दल?
मी संस्थेचा आभार मानतो की त्यांना एक मला मोठी संधी दे दिली आहे.
Uh, my name is Zidan Mubin Sarang. I am studying in National English Medium School Nadgive in eighth standard. Uh, there was a competition, that is Go Global competition. In that competition, four round was conducted, uh, like essay competition, quiz competition, chart making competition and P P T making competition. In that competition, uh, which student uh, got highest rank or mark, uh, he or she will get the chance to went Sri Lanka.
कसं वाटतंय अं, तिथे जातोय, अं, एवढा आनंद?
खूप आनंद होत आहे, कारण अ, मला एक संधी भेटली आहे शाळेकडनं आणि शाळेचे अध्यक्ष अ, श्री मनेश गोवेकर सर यांचे मी खूप खूप आभार मानतो.
आदर्श एज्युकेशन सोसायटी खारेपाटण संचलित नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे, सेक्रेटरी मोहन कावळे. आज आम्ही आमच्या मुलांना अ, श्रीलंकेला जाण्यासाठी त्यांना त्या शाळेतील मुलांनी स- स्पर्धेमध्ये भाग घेतला होता. त्या कॉम्पिटिशनमध्ये तीन मुलांना नंबर लागला आणि त्यां त्या त्यांना श्रीलंकेला त्या त्यांना शि पुढच्या मार्ग मार्गदर्शनासाठी त्यांना श्रीलंकेला पाठवण्याचा आम्ही संकल्प केला. त्यासाठी त्यांना त्यांच्या भवितव्य भविष्यासाठी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आम्ही आलो.
Uh, myself, Neelam Dange from National English Medium School, uh, principal I am, and I want to, I just came to send my kids to the education tour that they are going to visit to Sri Lanka. And today uh, we have one more teacher with me right now, Naseem ma'am. She also was a part and parcel of the event which we conducted for the students. There was a competition which was conducted for them, and through their uh, perseverance and their guidance, whatever, whatever was being guided by the other teachers, they have achieved their success and they are visiting that place. I wish them all the best and very best for their future. Thank you.
अ, आमचं school national English medium school Nadgive आणि आमच्या स्कूलचे प्रेसिडेंट श्री मनोज गुळेकर सर यांच्या म्हणजे अंतर्गत आपण स्कूलमध्ये आमच्या Go Global competition eight ninth and tenth या क्लासेससाठी झालं होतं. त्याच्यातून तीन मुलं जी विनर झाली त्या मुलांसाठी स्कूल रिलेटेड म्हणजे आपलं म्हणतात ना टूर, म्हणजे टूर त्यांच्यासाठी स्कूलसाठी टूर म्हणून त्यांना म्हणजे स्टडी टूर असं आयोजन केलं आहे.
हम्म.
आणि ह्या त्यामध्ये ती जी तीन मुलं आहेत, जिदान, परत तो सु सुजल आणि मेहविश, ह्या तीन मुलांना घेऊन मी जात आहे आज श्रीलंकेला इथून. आणि
कसं नियोजन असेल तिथलं?
तिथे सगळं सरांच्या म्हणजे सरांकडून, आमच्या स्कूलकडूनच, मॅनेजमेंट मेंबरकडून तिथे त्या टूर टुरिस्ट म आहेत गाईड, त्यांच्याकडे त्यांच्याशी बोलून वगैरे संपर्क साधून सगळं व्यवस्थित नियोजन केलेलं आहे. आमचं पुढचं एक वीक वन वीकचं प्लॅन आहे तिथे. आणि आज म्हणजे सरांचं खरोखरच खूप मनापासून आभार, कारण त्यांनी शाळेतल्या मुलांबरोबरच म्हणजे आमचासुद्धा विचार केला आणि आम्हाला तिथे जाण्याची संधी दिली, त्यामुळे धन्यवाद.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.